पाच देशांच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस आयरेस इथे अर्जेंटिनाचे अध्यक्ष हेवियर मिले यांची भेट घेतली. भारत आणि अर्जेंटिना यांच्यात झालेल्या शिष्टमंडळ स्तरावरच्या बैठकीत द्विपक्षीय संबंधांशी निगडीत विविध मुद्द्यांवर विचारविनिमय करण्यात आला. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये स्वतंत्रपणे बैठक झाली. दोन्ही नेत्यांनी व्यापार आणि वाणिज्य, तंत्रज्ञान, संरक्षण, अवकाश, आरोग्य आणि औषध निर्माण यासारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर आणि दोन्ही देशांमधली धोरणात्मक भागीदारी आणखी दृढ करण्यावर सहमती दर्शवली. भारत आणि दक्षिणी सामायिक बाजारपेठ यांच्यातल्या व्यापार कराराचा विस्तार करण्यासाठी अर्जेंटिनानं पाठिंबा द्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. याशिवाय कृषी क्षेत्रातलं सहकार्य वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने दोन्ही देशांनी दुग्धजन्य पदार्थ आणि शेती उत्पादनांसाठी बाजारपेठ उपलब्धता वाढवण्याची आणि तंत्रज्ञान देवाणघेवाण आणि शाश्वततेसाठी संयुक्त प्रयत्नांचा शोध घेण्याच्या आवश्यकतेवर भर दिला. औषध निर्माण क्षेत्रात किफायतशीर आणि उच्च दर्जाच्या औषधांची निर्मिती करण्यातल्या भारताच्या वाढत्या सामर्थ्याबद्दल पंतप्रधानांनी माहिती दिली. अर्जेंटिनाच्या औषध नियामक चौकटीत भारताला प्राधान्य दिल्यास अर्जेंटिनाच्या बाजारपेठेत भारतीय औषध उत्पादनांचा सहज प्रवेश होईल असं ते म्हणाले. दोन्ही नेत्यांनी ऊर्जा आणि महत्त्वाच्या खनिज क्षेत्रातील सहकार्यावरही चर्चा केली. ऊर्जा क्षेत्रात भारत झपाट्यानं प्रगती करत असून भारताच्या विकास यात्रेत अर्जेंटिनानं सहयात्री म्हणून सहभागी व्हावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. प्रतिनिधीमंडळ स्तरावरच्या चर्चेनंतर राष्ट्रपती मायले यांनी पंतप्रधानांसाठी स्नेहभोजन आयोजित केलं होतं.